नमस्कार, मी Shailaja Sakhare माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून मी स्वागत करत आहे. तर आज आपण बघणार आहोत की जे भटके कुत्रे आपल्या घरासमोर बसतात, गेटच्या आतमध्ये येतात, कंपाऊंड वॉल चढून येतात, घरातसुद्धा येतात आणि बऱ्यापैकी पावसाळ्यात तर यांचा खूपच त्रास होतो. मग अशा वेळेला करायचं काय? तर काहीच नाही, लाल कलरचं पाणी करा आणि ते कलरचं पाणी बॉटलमध्ये भरा. जिथे कुठे कुत्रे बसत असतील, येत असतील, तिथे एखाद्या गेटला ह्या बॉटल बांधून ठेवा किंवा पॉसिबल असेल तर अशा ठेवून द्या. का माहीत नाही या बॉटलच्या पाण्यामध्ये असं काय आहे काय माहीत नाही, पण कुत्रे भयानक घाबरतात. बघायचं तर जाऊ द्या, पण बसणारसुद्धा नाहीत आणि येणारसुद्धा नाहीत. मी सुद्धा हा प्रयोग केलेला आहे, तर 100% सक्सेस आहे. तर त्यानंतर जे मी मिशोवरून 2 लॉन्ड्री बॅग मागवले होते, एक फोल्डिंगची होती आणि एक राऊंडची होती. तर फोल्डिंगच्या जी लॉन्ड्री बॅग आहे त्याचा पुरेपूर उपयोग उज्जैनीने घेतलेला आहे, कारण तिचे सगळे खेळणे तिने आतमध्ये भरलेले आहेत आणि ते तिच्यासाठी खूप हँडी झालेलं आहे. काढण्यासाठी, ठेवण्यासाठी, तिच्या त्याच्या खेळण्याला ती एक व्यवस्थित अशी जागा स्पेस मिळालेली आहे. तर तुम्हीसुद्धा जर लहान मुलं असतील तर ही लॉन्ड्री बॅग मागू शकता किंवा कपड्यासाठी सुद्धा, कपडे ठेवण्यासाठी सुद्धा मल्टीपर्पज असे याचे उपयोग आहेत. तर तुम्हालासुद्धा हे आवडलं असेल तर नक्कीच मागवा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. सध्या श्रावण महिना जोरदार सुरू आहे. प्रत्येक माझ्या मैत्रिणी महादेवाला बेलावर बेल वाहतात, पण वाहिलेला बेल करायचा काय हा मोठा प्रश्न आहे. काही मैत्रिणी वाहत्या पाण्यामध्ये टाकून देत असतील, काही मैत्रिणी तसंच कुठेतरी टाकत असतील किंवा इतर काहीही करत असतील. पण मी जे करते ते तुम्हाला सांगते. वाहत्या पाण्यात न टाकता हा बेल मी घरात वाळवते, साठवते आणि त्यानंतर एकदम झाडाच्या बुंध्याला किंवा तुमच्याकडे कुंडी असेल तर कुंडीतसुद्धा हा बेल वाळून त्याचा चुरा करून तुम्ही टाकू शकता, जेणेकरून कुठेही प्रदूषण होणार नाही, झालंच तर त्याचा खत होईल. त्यानंतर हे सगळं करत असताना एक मैत्रीण भेटली जी नंदीवानाच्या पानाची एकदम फॅन आहे. तिला हे पान इतकं कुरतडायला आवडतं, दिवसभर ही पान खात असते. असं करून करून तिने माझ्या बागेतलं जे नंदीवनाचं झाड आहे त्याला पूर्ण किडून टाकलेलं आहे, एकसुद्धा फूल आता सध्या येत नाही आहे. याचं करायचं काय हे मला काही समजत नाही. सध्या तरी ती ज्या फांदीवर होती ती फांदी मी कट केलेली आहे आणि तिला लांब कुठेतरी आता फेकून घेते. तुम्हाला व्हिडिओ आवडला का ते सांगा, आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. जे आयडियाज दिलेले आहेत त्या आवडल्या का कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. लाईक करा.